करायला लागला. एवढं यांचं गोड भजन ऐकावं वाटतं म्हणे. आणि आता तब्येतीमुळे पण तरी बरंच हळूहळू बरंच करते ते. सोमा महाराज झाले हे सगळे. तेव्हा सगळ्याच्या सहकार्यानं श्री सवाईराम महाराजांचे चिरंजीव, त्यांचं नावही विठ्ठल आहे. आपल्या तोंडात विठ्ठल, मग कुठं जायचं? विठ्ठलरावकडे जायचं, विठ्ठल महाराजाकडं जायचं. खरं म्हणजे साहजिकच आहे. त्यांच्या आईला भरभरून आला आज विठ्ठल महाराजाच्या. साहजिकच आहे, ते पती आहे, पण ते सगळ्यालाच मार्ग आहे. हे जायचे नाशिवंत आहे. गोर गरिबानं किती जरी प्रयत्न केला तर हे जाऊ शकत. श्रीमंताची गोष्ट वेगळी आहे, नाही? हा, ज्या मायंदळच्या जो पैसा आहे ते टिकून ठेवत असेल ना, नाही नाही हे जायच्यात साधू संतांच्या वचनाला विसरू बोलिले न मोडी वचन ते. आज पुण्यस्मरणाच्या निमित्तानं त्यांच्या आपण एक संत पराभंग घेतलाय. खरं म्हणजे हा देहच भेटणं दुर्लभ आहे. बाकी देहाची ही योजना नाही ना. ताकद जास्त आहे, वाघात ताकद जास्त आहे. किंवा वाघ आला म्हणले की सगळे पळून जातील ना. आठ नावाचे वाघ असले की हो, त्याच्यात ताकद जास्त आहे. पशुधिकात आपल्यापेक्षा ताकद जास्त आहे. आपल्या या औरंगाबाद जिल्ह्याचे जलील म्हणून खासदार आहेत. ते सगळे मला इम्तियाज जलील, ते सगळे मला म्हणे हे तुमचे मित्र कसे झाले? मी मी सगळ्याचच मित्र आहे. जनमित्र होई सकळाचा, अशुभ न बोलावी वाचा. तर ते माझे एका वाक्यावर असे मित्र झाले. एका मुस्लिम परिषदेत मला अध्यक्ष केलं. त्याच्यामध्ये सगळ्या बिचारे त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे दाढ्या, आणि त्याच्यात मी जे आपला गण लावलेला महाराज, सगळे आमच्याकडे पाहू लागले. ये कहाँ से आया? हो, मैं आप जहाँ से आया वहां से मैं आया. हो, मुझे भी खुदा ने भेजा, आपको भी खुदा ने भेजा, लेकिन खुदा ने किस काम के लिए भेजा ये समझ आपके पास यदि नहीं हुई तो भेजा नहीं के भी क्या फायदा है? ओ, खुदा ने खाली भेजा नहीं, तो खुदा का नाम लेने के लिए, खुदा की जान पहचान के लिए भेजा भी दिया है. बाकी जनावराकडे हा भेजा नाही. किती कसाही माणूस असला, आता आमच्याकडे काही दारू पिऊन वडारी वगैरे मंडळी आहे, जय महाराज वर्गात जाऊ नका, म्हणजे दारुड्यालाही सुद्धा त्याचा कॉक उघडा असतो.
किती वाईट माणूस असला तरी त्याच्या ठिकाणी थोडंफार तरी प्रवृत्ती होती की आपण जे करतो ते चांगलं. त्याला पश्चाताप होतो कधी ना कधीतरी. पश्चातापेन वाल्या कोळ्यानं किती माणसं मारले, इतके तर चापटा मारल्या नसत्याल तर तुम्ही कोणाला, किती मारले बिचाऱ्यानं. पण संत भेट झाल्याबरोबर मातीचं सोनं झालं, जीवनाची माती झाली होती, पण देवरूप झाला बिचारा. वाल्याचा वाल्मिक झाला, वाल्मिक ऋषी झाला. आणि रामचंद्र प्रभू जन्माला यायच्या आधी रामायण लिहिलं. काय सामर्थ्य आहे. रामाला तसं वागावं लागलं, त्यानं जे केलं तसं वागावं लागलं. तेव्हा आज आपण एकत्रित आलो आहोत. थोडक्यातच कीर्तन होणार आहे की मलाही भिकाऱ्याला पाच दहा घर मागणार आहे. हो, त्याच्याशिवाय कसं पोट भरेल आमचं. विठ्ठल विठ्ठल. त्या एम टी आरच्या याच्यात आमचं असं झालं, मैं खुदा ने सबको भेजा है यहाँ पे. तर त्याचं वाक्य असं होतं, नफरत को मिटाओ और देश को बचाओ. मग बोला नफरत जो है तो अपने से सुरुवात करते जातात. प्रत्येकानं जर आपल्या घरापुढं सडा रांगोळी साफसफाई केली आपल्या हातीत, तर मला वाटतं याला त्याला दोष देत बसण्यापेक्षा ज्यानं त्यानं आपली हद्द जर साफ केली तर एका घंट्याच्या आत सेवालाल नगर साफ होईल. पण ते वट्यावर येऊन बसते, जे आमचं गाव लईच बिघडलं. सगळ्या गप्पा अशाच चालत्यात, पांचट गाराणे, उंगड गाराणे. आमच्या गावातले कोण कशी काय हे मला समजा विचारून घ्या, तू कसं आहे तुलाच माहित नाही. काय करतो ते भानगडीत, कशाला वेळ घालवतो, फुकट कशाला वेळ घालवण्यात काही अर्थ. म्हणून आपल्यापासून सुरुवात करावं. हे शाळेतले जे विद्यार्थी असतात ना, हे पहिल्यांदा कोणते प्रश्न कसे सोडायचे, टाइम निघून जाईल, हॉलमधून आपल्याला बाहेर जावं लागेल, तर आपले प्रश्न सोडवते. आपण तर बिनफिकीर आहे, कधी हॉलमधून बाहेर काढतील पत्ता. हाल झाले तरी हाल तुम्हाला वाटतं असाच राहील, की कधी जाईल काही सांगता येत. घास गिळो सत्ता नये, म्हणून हे जायच्या आत आलो कशा करता, करायचं काय याचा काहीतरी विचार. मग हे कोण करून देणार आम्हाला? हे संतांचं पहिल्या चरणात.